नमस्कार. आता ऋषिकेश हा पूर्णपणे चौकशी करत असतो की नानांना किडनॅप कोणी केलं आणि मला या प्रकरणात कोणी गोवलं आणि ज्यांनी कोणी हे केलंही त्याला मी सोडणार नाही असं ऋषिकेशचं म्हणणं असतं. ऋषिकेशचा दाट संशय हा सयाजीवर असतो. ऋषिकेश आता सयाजीच्या माणसांवर लक्ष ठेवून असतो. आता ऋषिकेश सयाजीच्या माणसांवर लक्ष ठेवतोय हे जेव्हा सौमित्रला कळतं तेव्हा सौमित्र आता टेन्शनला आलेला असतो. कारण सौमित्रला माहिती असतं सयाजी कसा माणूस आहे. सयाजी एक नंबरचा भामटा माणूस आहे, तो काहीही करू शकतो. त्यानेच दादाला या प्रकरणात गोवली होती आणि मोठ्या मुश्किलीने दादाला सोडवलं गेलंय आणि पुन्हा दादा कुठल्याही प्रकरणात अडकू नये असं सौमित्रला वाटत असतं. त्यामुळे सौमित्र आता घरी येतो. घरी आलेला सौमित्र जानकीला भेटतो आणि म्हणतो, जानकी वहिनी, तुला माहिती आहे का दादा सध्या काय करतोय? अगं दादा सध्या सयाजीरावांची चौकशी करतोय. सयाजीनेच बहुतेक नानांना किडनॅप केलं आणि त्यानेच दादाला गोवलं असं दादाला दाट संशय आहे आणि मला पण तसंच वाटतंय. पण काय करणार, आता दादा सुटलेला आहे आणि दादा ही चौकशी करताना चुकून दुसऱ्या कुठल्या प्रकरणात अडकू नये आणि पुन्हा आत जाऊ नये अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे तू जरा दादाला समजव असं सौमित्र आता जानकीला सांगत असतो. आणि हे सगळं चोरून आता ऐश्वर्या ऐकते. आता ऐश्वर्याला कळून चुकलेलं असतं की ऋषिकेश हा सयाजीरावांच्या माणसांची चौकशी करत आहे. आता संपत हा सयाजीरावांचा माणूस असतो. आता ऐश्वर्या हा नवीन प्लॅन बनवते. ऐश्वर्या असा प्लॅन बनवते की संपतला एकदा ऋषिकेशने पकडलं की संपतने असं सांगायचं, मला ज्या माणसाने काम करायला सांगितलं त्या माणसाला मी अमुक अमुक ठिकाणी बोलवतो, तिथेच तुम्ही त्या माणसाला भेटा किंवा तुम्हाला त्याचा फोटो पाठवतो. आता तो फोटो संपत हा ऋषिकेशला पाठवतो, पण तो फोटो असा असतो, काळ्या कोटात असतो, पण त्याचं तोंड दिसत नसतं. आता हे सगळं सौमित्रचा फोटो पाठवलेला असतो, पण त्याचं तोंड न दिसल्यामुळे ऋषिकेशला काहीच कळत नाही. आता ऐश्वर्याने तर असा डाव रचलेला असतो की या प्रकरणात आता ऋषिकेशच्या हातात सापडला पाहिजे तो म्हणजे सौमित्र. आता ऐश्वर्याने रचलेल्या डावाप्रमाणे सयाजीरावांचा माणूस संपत हा आता एका कोपऱ्यात येतो आणि ऋषिकेशला सांगतो, तो बघा तो माणूस येतोय, तोच माणूस आहे, त्याने ह्याच प्रकरणात मला गोवलं होतं आणि तुम्हाला सुद्धा ह्या प्रकरणात गोवलं होतं, मलाच त्याने हे सगळं काम करायला सांगितलं होतं आणि नानांना किडनॅप करायला सांगितलं होतं. आता ऋषिकेश बघतो, काळ्या कोटातला तो माणूस असतो. तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी म्हणते, काय करताय? त्यावर ऋषिकेश म्हणतो, तुझ्या लक्षात येतंय का, तोच तो माणूस आहे, त्यानेच या प्रकरणात मला आणि नानांना गोवलं होतं. आता हे ऐकल्यावर ना जानकी टेन्शनला येते आणि नेमका त्याच ठिकाणी कोणीतरी सौमित्राला फोन करून बोललेलं असतं आणि सौमित्रच तिथनं जात असतो. काळ्या कोटातला माणूस म्हणजेच सौमित्र असतो. आता सौमित्रवर ऋषिकेशची नजर असते, पण जानकी आल्यामुळे सौमित्र वाचलेला असतो. जो काही प्लॅन आहे नीच, तो जानकी कसा हाणून पाडेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.